की एज्युकेशन घेत असताना एका बाजूला करिअर करायचं आहे आपल्याला आणि एका बाजूला करिअर तर बेस्ट करायचं आहे. असं करिअर करायचं की आपल्या आईवडिलांना प्राईड वाटला पाहिजे, येस हा माझा मुलगा धडपडून शिकला, पैसे नव्हते आमच्या घरामध्ये, पण हा माझा मुलगा, ही माझी मुलगी, I am proud of them, असं त्यांना आईवडिलांना म्हणावं असं वाटेल, असं आपल्याला कर्तृत्व करायचं. हे मला माझ्या आईवडिलांच्या बरोबरच बाळकडू दिलं चाइल्डहुडमध्ये माझ्या सिस्टरनी. माझ्या आईवडील शिक्षक होते. मी मुद्दाम हेच का सांगतोय, पैसे नाहीत म्हणून जे रडतात, आमच्याकडे पैसे नाही तो we don't have money in our house, आमच्याकडे खूप फॅमिलीची पोझिशन अशी आहे की आमच्याकडे असा स्ट्रगल आहे, तसं आहे, कर्ज काढली, it's okay ना. आईवडिलांची सिच्युएशन फायनान्शियल स्ट्रॉंग नसेलही कदाचित, then what what we are doing here, आम्ही का आलो आहोत कॉलेजला? हा प्रश्न आपण आज विचारून जाऊयात सगळेजण स्वतःला. मला पर्सेंटेज फक्त घ्यायचे आहेत, मला कोणाला शो करायला जायचं आहे की बघा माझे पर्सेंटेज ए ग्रेड आली, ए प्लस आली, समथिंग समथिंग काय marker, whatever it may be, ते कुणाला दाखवायसाठी करायचं आहे? नो यार, it's for us only. आणि या सगळ्याला आर्थिक गोष्टी फार महत्त्वाच्या नाही आहेत. तुम्ही त्याच्याकडे पाहताय कसं लाईफकडे, it's very important thing की त्या आयुष्याकडे कसं पाहतोय आपण, की मला काय पुढे एक्झॅक्टली माझ्या पुढं ताट मांडलं.